आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत ही आमचे पाटील साहेबांनी सांगितले. गाव उंबरथडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. आम्ही इथून आलेलो आहे. पाटील म्हणलं तसं मुंबई जाम करायची म्हणजे जाम केली. सरकारनं सहकार्य केलं, सहकार्य केलं म्हणून आम्ही 2 घंट्यात आम्ही मुंबई खुली करणार, म्हणजे पाटील साहेब म्हणले तसं करणार, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. हे आमचं सर्व मराठा समाजाच्या वतीनं आग्रहाचं हे आहे. जय एक मराठा कोटी मराठा, जय शिवराय. नमस्कार.
आम्ही जोपर्यंत दादा इथं आहेत तोपर्यंत कुठून बी इथं येणं जाणं करणार, पण मुंबई सोडणार नाही.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा, नसवाडी या गावातून आम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनासाठी आझाद मैदानावर आलेलो आहोत. उपोषण जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
एक महिन्याचं खाद्य आणलेले आम्ही एक महिना जाऊ शकत नाही तिथून. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही. पाऊस येऊ काय येऊ, मराठीत आम्ही मराठी. एकदा शब्द दिला आम्ही शब्द मागे घेत नाहीत. दादांचा शब्द आहे, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.